राजघराण्याच्या सह्यांसाठी मल्टीस्पेशालिटी प्रश्न रखडला. आवश्यक लॅब, रक्तपेढी उपजिल्हा रुग्णालयात असल्यानं त्याच ठिकाणी मल्टीस्पेशालिटी व्हावं, उपजिल्हा रुग्णालयात चांगल्या सुविधा देण्यासाठी आपला प्रयत्न राहणार, असं मत Deepak Kesarkar यांनी व्यक्त केलंय.
हॉस्पिटल याच्यासाठी लॅब लागते, हॉस्पिटलसाठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वेगवेगळ्या बिल्डिंग लागतात. ज्या ठिकाणी मूळ हॉस्पिटल आहे तिथंच मल्टीस्पेशालिटी झालं पाहिजे. म्हणून जर कोणी ज्यांना अशी इच्छा असेल तर त्यांनी राजघराण्याची भेट घ्यावी. त्यांच्या नुसत्या सह्यांसाठी थांबलेलं आहे. मल्टीस्पेशालिटीचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनल झालेली आहे, त्यांच्यामध्ये त्यांच्या सह्या फक्त होण्याच्या बाकी आहेत. सह्या झाल्या की ताबडतोब हे काम आम्ही दुसऱ्या दिवशी सुरू करू शकतो. आणि माझं तर स्वतःचं आता म्हणणं असं झालेलं आहे की आहे ते जे हॉस्पिटल आहे ते सुद्धा इमारत हे करून एकाच ठिकाणी हॉस्पिटल आणि मल्टीस्पेशालिटी एकाच ठिकाणी दोन्ही, आणि ते एकाच ठिकाणी आहे, फक्त ते एकामेकाला जोडलेलं नाही आहे, ते जोडलं जावं अशी सुद्धा मी सूचना केलेली आहे की ते सुद्धा तुम्ही परिस्थिती बघा. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हॉस्पिटल हे शहरामध्येच असायला लागतं, कारण ST स्टँडपासून रिक्षाची सोय वगैरे सगळी असायला लागते आणि त्याच्यामुळे शहरामध्ये हे हॉस्पिटल होईल. मी पुन्हा एकदा राजघराण्यातल्या सदस्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या सह्या झाल्या की लगेच ह्याच्या कामाला सुरुवात होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.